News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये सलीम खेतानी यांच्या नेतृत्वात शिंदे शिवसेना गटाची नामांकनासाठी रॅली दणक्यात. रॅलीमध्ये लाडक्या बहिणींचा दबदबा. नगराध्यक्ष गजानन ढवळेसह वीस उमेदवारांचे अर्ज दाखल. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज सोमवारला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत पालकमंत्री संजय राठोड व सलीम खेतानी यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाकरिता गजानन ढवळेसह वीस उमेदवारांचे नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. दुपारी बारा वाजता गजानन मंदिर येथून गजानन महाराजांचे दर्शन घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष व उमेदवारासह मोठा जनसमूह एकत्र येऊन भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये लाडक्या बहिणींचा पूर आल्यासारखे दिसून येत होता. या रॅलीमुळे शहरात एकच चर्चा होताना दिसत आहे की ही निवडणूक साधी, सरळ व सोपी होणार नाही तर अतिशय चुरशीची लढत होताना दिसत आहे. दोन दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीची रॅली निघाली होती. त्या रॅलीच्या चारपट रॅली काढून शिवसेना शिंदे गटाने आपले शक्ती प्रदर्शन दाखविले आहे. तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर पक्षांनी कुठलीही रॅली काढली नसून त्यांच्या दांडग्या अनुभवासोबत जोमाने तयारी सुरू केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते सलीम खेतानी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन ढवळे, सतीश मलकापुरे, आकाश राठोड, निलेश चव्हाण, सागर पवार यासह शेकडो नागरिक, महिला, युवक व कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीबद्दल आपलं थोडक्यात मत सांगा.
घाटंजी नगर परिषद निवडणूक शिवसेना संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेली आहे. पालकमंत्री नामदार संजय राठोड साहेब, सामाजिक कार्यकर्ते शिवसेनेचे नेते सलीमभाऊ खेतानी यांच्या नेतृत्वामध्ये घाटंजी शहरामध्ये शिवसेना संपूर्ण ताकदीनिशी निवड निवडणूक लढणार आहे. वीस नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार व एक नगराध्यक्ष असा एकूण एकवीस उमेदवारांचा अर्ज आम्ही या ठिकाणी आज दाखल केलेला आहे व शिवसेना शिवसेनेचा भगवा या नगर परिषदेवर फडकवण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत.
या निवडणुकीमधले आपले दृष्टिकोन काय आहे?
घाटंजी शहरामध्ये जे जे झालं आहे ते संजय राठोड साहेबांनी केलेलं आहे. इथली ही जर आपण समोरची इमारत बघत असाल तर ही नगर परिषदेची इमारत एकनाथजी शिंदे साहेब नगरविकास मंत्री असताना, पालकमंत्री संजय राठोड साहेब असताना मंजूर झाली. घाटंजी शहरामध्ये सांस्कृतिक भव-, भवन असो, प्रत्येक गल्लीबोळामध्ये रोड असो, नाली असो, जे जे घाटंजीमध्ये झालेलं आहे ते ते संजय राठोड साहेबांनी केलेलं आहे आणि अजून घाटंजीला विकसित करण्यासाठी सुंदर बनवण्यात.
निवडणूक संदर्भात समोरील चित्र आपल्यासमोर लवकरच घेऊन येऊ. बघत रहा आमच्या बातम्या.